Shri Swami Samarth, जय जय Swami समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, खूप छान असा उपाय घेऊन आलेला आहे. उपाय असा आहे, लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय आहे आणि 1001% कारगर असा उपाय आहे. निश्चित करून पहा. हा जर उपाय जर केला तर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये खूप छान असे लाभ होण्यास मदत होईल. पहा, बहुतेक घरांमध्ये सासूनांचं पटत नाही, घरामध्ये नवरा बायकोचं पटत नाही, कलह कटकटी होतात. त्याचप्रमाणे घरामध्ये कंटिन्यू वाद, आजारपण चालू असतात. मुलं लहान लहान असतात, तीही ऐकत नाही, तीही उलटं फिरून बोलतात किंवा मुलांच्या अभ्यासात प्रगती नसते. किती कष्ट जरी केलं तरीही धन संपदा पैसा पाणी घरामध्ये येत नाही. घरामध्ये जरी आला पैसा पाणी तरीही ते एका जागेवरती स्थिर राहत नाही. चंचल स्वरूपाची लक्ष्मी घरामध्ये एंटर करते आणि तितक्याच चंचलतेने ती घराच्या बाहेरही निघून जाते. तर आपल्याला लॉ ऑफ अट्रॅक्शनचा असा उपाय सांगणार आहे की यामुळे तुमच्या घरामध्ये काही दिवसांमध्ये म्हणण्याऐवजी एका दिवसामध्ये तुम्हाला फरक जाणवेल. मोठ्या प्रमाणामध्ये धन येईल, संपदा येईल, पैसा पाणी येईल आणि ते घरामध्ये स्थिर रूपात वावरही करेल. फक्त लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय करताना मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवायची असते. जर तुमच्या मनामध्ये पॉझिटिव्ह विचार जर असतील तरच लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय कामी येतील आणि त्याचा फायदाही तुमच्या आयुष्यामध्ये होईल. जर तुम्ही लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय करतात आणि तुमचं मनामध्ये पूर्णपणे निगेटिव्हिटी भरलेली आहे आणि असं केल्याने खरंच असं होईल का, खरंच बाबा मी हे केलं तर हे असं घडेल का, असं जर तुमच्या मनामध्ये येत असेल तर तुम्ही कितीही प्रामाणिकपणे जरी तो उपाय करायला गेले तरीही त्याचं फळ तुम्हाला भेटणार नाही. कारण शब्दच असा आहे, law of attraction. Law of attraction म्हणजेच एखाद्या गोष्टीला आपल्याला अट्रॅक्ट करायचं आहे. एखाद्या म्हणजे एखादी जी काही गोष्ट आहे, जी काही इच्छा आहे तिला जर अट्रॅक्ट आपल्याकडे करून घ्यायचं आहे, आपली इच्छापूर्ती करायची आहे, तर आपल्याला लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे पॉझिटिव्हिटी मनामध्ये ठेवणं अतिशय महत्त्वाचं आहे. न की निगेटिव्हिटी ठेवून कोणतीही गोष्ट तुमच्याकडे अट्रॅक्ट होणार आहे. तर सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगते की पहा, तुम्हाला कसं करायचं आहे, लॉ ऑफ अट्रॅक्शनचा जो उपाय आहे यासाठी तुम्हाला काय साहित्य लागणार आहे ते सर्वप्रथम सांगते. लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय करताना तुम्हाला दोन काचेची अशी ग्लास घ्यायची आहेत. दोन काचेची तुम्हाला अशी ग्लास घ्यायची आहेत. हे अशी काचेची तुम्हाला दोन ग्लास घ्यायची आहेत. हे पहा, अशी ही दोन ग्लास घ्यायची. ग्लास हे पाण्याने अर्धे अर्धे भरून घ्यायची, पूर्ण भरून नाही घ्यायची. दोन्ही ग्लासमध्ये अर्ध्यापर्यंत तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. दोन्ही ग्लास पाण्याने भरून घ्यायचे. हे पाणी पियचं पाणी असावं, कारण नंतर तुम्हाला हे पाणी पियचं आहे म्हणून सांगते. दोन्ही ग्लासामध्ये अर्धेपर्यंत पिण्याचं पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं सांगते तुम्हाला, ग्लास, ताई आमच्याकडे काचेचं ग्लास नाही, मग आम्ही स्टीलचं घेतलं तर चालेल का, किंवा प्लॅस्टिकचं जे पारदर्शक असतं ते घेतलं तर चालेल का, किंवा ताई आम्ही याचं दुसरं पितळचं वगैरे किंवा चांदीचं वगैरे घेतलं तर चालेल का? चालणार नाही. तुम्हाला काचेचंच ग्लास घ्यायचा आहे, याला दुसरा कोणताही पर्याय नाही. जर तुमच्याकडे काचेचा ग्लास नसेल तर तुम्ही काचेची नवीन दोन ग्लास खरेदी करा आणि त्यानंतर हा उपाय करा. कारण हा उपाय करण्यासाठी आपल्याला माहिती आहे काच ही सुद्धा पारदर्शक असते आणि एखाद्याला अट्रॅक्ट करण्याचं कामही काच ही करते. आणि त्यासाठी आपल्याला काचेचंच घ्यायचं आहे. आपलं जीवन हे पारदर्शक बनवायचं आहे म्हणून आपल्याला काचेचेच ग्लास आपल्याला हा उपाय करण्यासाठी घ्यायचे आहेत, दुसरे ग्लास घ्यायचे नाही, पुन्हा सांगते. त्यानंतर तुम्हाला सांगते सर्वात महत्त्वाचं, कारण पहा युनिवर्स जे आहे म्हणजे हे जे जग आहे, हे जे विश्व आहे, हे युनिवर्स आहे म्हणजे देवाने बनवलेलं आहे आणि युनिवर्सला आपल्याला प्रसन्न करून घ्यायचं आहे, आपल्याकडे अट्रॅक्ट करून घ्यायचं आहे. यासाठी काच ही अतिशय महत्त्वाची असते. काचेपासूनच हिरा तयार होतो, आपल्याला माहिती आहे. तर म्हणून आपल्याला काचेचे ग्लास घ्यायचे आहेत. तर तुम्हाला सर्वप्रथम मी सांगितलं, तुम्हाला 2 ग्लास अर्धेपर्यंत पाण्याने, पिण्याच्या पाण्याने भरून घ्यायचे. त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, तुमची जी कोणती इच्छा आहे ती एकदा निगेटिव्ह रूपामध्ये आणि एकदा पॉझिटिव्ह रूपामध्ये लिहायची आहे. पहा, मी माझी इच्छा ह्या कागदावरती लिहून घेते, तुम्ही तुम्हाला तुमची जी इच्छा आहे ती लिहून घ्यायची आहे. सर्वप्रथम मी लिहिणार आहे माझी जी पॉझिटिव्ह इच्छा आहे ती मी लिहिणार आहे, तुम्ही तुमची इच्छा लिहून घ्या. आता मी समजा माझ्याकडे एखादी जी इच्छा आहे जी मला पूर्ण करून घ्यायची आहे, समजा माझ्याकडे भरपूर पैसा आहे असं मी म्हणणार आहे, म्हणजे माझ्याकडे भरपूर पैसा आहे, ही झाली माझी पॉझिटिव्ह इच्छा, माझ्याकडे भरपूर पैसा आहे असं मी ह्या कागदावरती लिहून घेतलं. कदाचित तुम्हाला उलटं दिसेल, याच्यावरती मी लिहून घेतलं माझ्याकडे भरपूर पैसा आहे. दुसऱ्या कागदावरती मी लिहून घेणार आहे निगेटिव्ह गोष्ट, म्हणजे जी माझ्याकडे नाही आणि जी मला हवी आहे, जी माझी इच्छा आहे ती मी लिहून घेणार आहे की माझ्याकडे पैसेच नाहीत किंवा माझ्याकडे काहीही पैसे नाहीत असं मी यावरती लिहिणार आहे. तर मी याच्यावरती लिहून घेतलं की माझ्याकडे काहीच पैसे नाहीत, म्हणजे माझ्याकडे काहीच पैसे नाहीत आणि याच्यावरती लिहून घेतलेलं आहे माझ्याकडे भरपूर पैसा आहे. मग तुमच्याकडे समजा 1 लाख असतील, 1 करोड असतील, 10 लाख असतील, 5 लाख असतील, 1000 असतील, 500 असतील, 100 असतील, 10 रुपये असतील, तर तुम्ही याच्यावरती आकडे जर लिहिलात तरीही चालेल. कमी शब्दामध्ये लिहून घ्यायचं आहे. हे लिहून झाल्याच्या नंतर तुम्हाला हे पहा, पहिल्यांदा तुमची जी पॉझिटिव्ह इच्छा आहे, माझ्याकडे खूप पैसा आहे, माझ्याकडे भरपूर पैसा आहे, ही जी इच्छा आहे ही एका ग्लासला पाण्याच्या साहाय्याने तुम्हाला चिपकून घ्यायची आहे. हा कागद पूर्ण ओला करून घ्यायचा, कागदाला पाणी लावून घ्यायचं, कागदाची चारही कोपऱ्यांना तुम्हाला पाणी लावून घ्यायचं आणि ही जी इच्छा आहे ही तुम्हाला अशा प्रकारे कागदाला चिपकून घ्यायची आहे. पहा, अशा प्रकारे कागदाला मी पाण्याने चिपकून घेतले. पहा, अशा प्रकारे त्या ग्लासला तुम्हाला जी तुमची पॉझिटिव्ह इच्छा आहे ती सर्वप्रथम चिटकून घ्यायची. त्यानंतर तुमची जी निगेटिव्ह इच्छा आहे, जी निगेटिव्ह तुमच्याकडे पैसेच नाही, आता मी याच्यावर लिहिलेलं आहे माझ्याकडे पैसेच नाही, तर ही सुद्धा मी पाण्याच्या साहाय्याने, गम वगैरे लावायचं नाही, पुन्हा सांगते, तुम्ही जे ग्लासमध्ये पाणी घेतलेलं आहे त्या पाण्याच्या साहाय्यानेच तुम्हाला काय करायचं आहे, व्यवस्थित अशी ह्या ग्लासला चिटकून घ्यायची आहे. पहा, हा पण कागद मी चिटकून घेतला, याच्यावर मी काय लिहिले, माझ्याकडे पैसेच नाहीत, ही झाली माझी निगेटिव्ह इच्छा. तर आता हे पहा, माझ्याकडे पैसेच नाहीत, माझ्याकडे खूप पैसे आहे, अशा ह्या दोन इच्छा मी कागदावरती ह्या ग्लासला लिहून घेतलेल्या आहेत आणि कागद ह्या ग्लासला चिपकवून घेतलेला आहे, पाण्याच्या साहाय्याने चिपकून घेतला आहे. आता त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम तुम्हाला सांगते पहा, सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, एक ग्लास घ्यायचा आहे ज्याच्यामध्ये तुमच्याकडे पैसे नाही तो ग्लास तुम्हाला घ्यायचा आहे, म्हणजे पॉझिटिव्ह तुमच्या तो निगेटिव्हचा ग्लास आहे ज्याच्यामध्ये तुमच्याकडे पैसेच नाही असं लिहिलेलं आहे. आणि जो पॉझिटिव्ह पाण्याचा ग्लास आहे त्याच्याकडे हा पॉझिटिव्ह पाण्याचा माझा ग्लास आहे, तर मी यामध्ये पाहणार आहे आणि मी पॉझिटिव्ह बोलणार आहे. पॉझिटिव्ह पाण्याचा म्हणजे माझ्याकडे खूप पैसा आहे असं बोललेलं आहे. मग मी यामध्ये पाहणार आहे आणि काय बोलणार आहे, माझ्याकडे खूप पैसा आहे असं मी ह्या पाण्यामध्ये पाहूनच बोलणार आहे, माझ्याकडे खूप पैसा आहे. त्यानंतर हा जो निगेटिव्हचा ग्लास आहे तो घेणार आहे आणि ह्या निगेटिव्हच्या ग्लासमध्ये सुद्धा पाहून मी पॉझिटिव्हच बोलणार आहे. यामध्ये याच्यावरती काय लिहिलं मी, माझ्याकडे पैसेच नाहीत, पण यामध्ये पाहून मी बोलणार आहे माझ्याकडे खूप पैसा आहे, माझ्याकडे खूप पैसा आहे, माझ्याकडे खूप पैसा आहे असं बोलून हे जे निगेटिव्ह पाणी आहे हे पॉझिटिव्ह पाण्यामध्ये मी ॲड करणार आहे. हे जे निगेटिव्ह पाणी आहे हे मी पॉझिटिव्ह पाण्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता ॲड केल्याच्या नंतर काय करायचं आहे तुम्हाला सांगते. हे जे पाणी आहे हे पूर्ण पाणी तुम्हाला पिऊन घ्यायचं आहे. हे पूर्ण पाणी तुम्हाला पिऊन घ्यायचं आहे. हे पहा, मी पिऊन दाखवते. सॉरी, अशा प्रकारे पूर्ण पाणी तुम्हाला पिऊन घ्यायचं आहे. यामध्ये काही पाणी ठेवायचं नाही, पूर्ण पाणी तुम्हाला पिऊन घ्यायचं आहे. हे पिऊन झाल्याच्या नंतर ह्या ग्लासवरती आपण जे लिहिलेलं आहे तो कागद घ्यायचा आहे. हा कागद पूर्णपणे काढून टाकायचा. त्याच्यानंतर ना दुसरा जो ग्लास आहे, हा दुसरा ग्लास, त्याचाही कागद पूर्णपणे काढून टाकायचा. हे जे कागद आहेत हे कागद तुम्ही जाळून टाकू शकता किंवा असं चुरगळा करून तुम्ही कुठं गाडून जरी टाकले तरीही चालेल, सॉरी, किंवा फेकून जरी दिले तरी चालेल. फक्त हे जे कागद आहे कुणाच्या हाती लागता कामा नाही, एकदम असा चुरगळा करून तुम्हाला फेकून द्यायचा आहे. हा झाला लॉ ऑफ अट्रॅक्शनचा व्हिडिओ. फक्त मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवायची, म्हणायचं नाही मी हा उपाय केला आहे चार चौघांमध्ये जाऊन की बाबा मी असं असं केलं आहे, खरंच असं होईल का, खरंच तसं होईल का, मी असा उपाय केला आहे, मग आता मला कामधंदा करण्याची गरज नाही. नाही, असं नाही. आपल्याला कसं आहे, हे उपाय फक्त अशा याच्यासाठी असतात की आपल्यामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी जागी व्हावी आणि जे युनिवर्स आहे ते युनिवर्सने आपल्याला आपल्या कार्यामध्ये यश द्यावं आणि आपल्याकडे पैसा अट्रॅक्ट व्हावा यासाठी हे उपाय आहेत. आणि खरंच हा उपाय खूप कारगर आहे, खूप जणांना याची अनुभूती आलेली आहे. तर आता तुम्ही म्हणाल ताई हा उपाय कधी करायचा किंवा किती वेळा करायचा, तर तुम्हाला हा उपाय तुम्ही रोज जरी केला तरीही चालेल. जोपर्यंत तुम्हाला अनुभूती येत नाही, जोपर्यंत तुम्हाला याचा इफेक्ट जाणवत नाही, तोपर्यंत तुम्ही रोज जरी हा उपाय केला तरी चालेल. 3 दिवसामध्ये तुम्हाला अनुभूती 1001% येणार आहे. खूप जणांना अनुभव आलेला आहे. त्याचप्रमाणे कधी करायचा, तुम्ही हा उपाय कोणत्याही दिवशी करू शकता, याला दिवसाची मर्यादा नाही, कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी विटाळ मासिक धर्म सूतक जरी असेल तरीही तुम्ही हा उपाय करू शकता, काही हरकत नाही, तुम्ही कधीही करू शकता.
त्याचप्रमाणे पहा काय होतं, हा जर उपाय जर केला तर आपल्या ज्या काही इच्छा आहेत, ज्या काही आपल्या इच्छा आहेत त्या जे युनिवर्स आहे, जे विश्व आहे, जे विश्वाचे देवता आहेत त्यांच्यापर्यंत आपल्या ह्या इच्छा पोचल्या जातात आणि आपल्या शरीरामध्येही, आपल्या मनामध्येही जे पॉझिटिव्ह वेव्स आहेत त्यांची जी लहर आहे ते आपल्या शरीरामध्ये येते आणि आपल्या शरीरामध्येही, आपल्या मनामध्ये, आपल्या वातावरणामध्येही खूप असे बदल होतात. आपल्यातील निगेटिव्हिटी दूर होते आणि पॉझिटिव्हिटीचा वास आपल्या शरीरामध्ये होतो आणि आपल्या जीवनातही बदल घडण्यास खूप अशी मोठ्या प्रमाणात मदत होते. म्हणून अगदी अतिशय अतिशय साधा सोपा उपाय आहे. तुम्ही पाहिलं अगदी 5 मिनिटात होणारा उपाय आहे. फक्त एकच खबरदारी घ्यायची आहे उपाय करताना की स्टीलचं, ॲल्युमिनियमचं किंवा प्लॅस्टिकचं किंवा इतर कोणत्याही धातूचं तुम्हाला ग्लास घ्यायचं नाही, तर ग्लास हे तुम्हाला काचेचंच हवं असणार आहे. एकदम छोटंसं ग्लास घेऊ नका. मी जसं हे मोठे ग्लास घेतलेले आहेत असेच मोठे ग्लास तुम्हाला घ्यायचे आहेत. ग्लास घ्यायचे, हे अर्ध्यापर्यंत भरून घ्यायचे आणि कागदांवरती इच्छा लिहून तुम्हाला फक्त त्या ग्लासमध्ये त्या पाण्याकडे पाहून तुम्हाला तुमची इच्छा जी निगेटिव्ह आहे तीही बोलायची आहे, जी पॉझिटिव्ह आहे तीही बोलायची आहे. आणि पॉझिटिव्ह इच्छा बोलून झाल्याच्या नंतरनं निगेटिव्ह ग्लासमध्ये पुन्हा पाहायचं आहे आणि ती जी इच्छा आहे ती पॉझिटिव्ह रूपाने तुम्हाला त्या निगेटिव्ह ग्लासमध्ये पाहून बोलायची आहे. बोलून झाल्याच्यानंतर निगेटिव्हचं जे ग्लास आहे ते पॉझिटिव्हच्या पाण्यामध्ये ते पाणी ॲड करायचं, पूर्ण पाणी ते पिऊन घ्यायचं. पहा तुमच्या जीवनात 1001% खूप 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 बदल होतील आणि याचा फायदा निश्चित होणार आहे. म्हणूनच याला लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय म्हटलं जातं. लॉ ऑफ अट्रॅक्शनचे खूप फायदे आहेत. फक्त तुम्ही ते व्यवस्थित प्रकारे जर केले उपाय, त्यामध्ये कोणतेही किंतु परंतु आणलं नाही तर निश्चित त्याचं फळ तुम्हाला मिळतंच. खूप जणांनी हे उपाय केलेला आहे आणि एक दोन कमेंट्स अशा येतात, कंटिन्यू त्या कमेंट्स येतात म्हणून मी बोलते आहे. इतर वेळेस मी बोलले नव्हते की ताई खूप मोठा व्हिडिओ होतो आहे, खूपच काय काय लावती, लांबट लावती, खूप मोठा व्हिडिओ होतो, असं नाही आहे. जी काही माहिती आहे ती पूर्णत्वाने तुमच्यापर्यंत यावी ही तगमग असते म्हणून तुम्हाला सांगत आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे निश्चित तुमच्या सर्व ज्या काही समस्या असतील, ज्या काही शंका असतील त्या सर्व निरसन होतील. सर्व माहिती तुम्हाला मी दिलेली आहे. सर्वात महत्त्वाचे, इच्छा लिहिताना ब्लू किंवा रेड किंवा ग्रीन पेनचाच वापर करा. ब्लॅक पेनचा इच्छा लिहिताना वापर करू नका. ब्लॅक पेनचा कधीही वापर करायचा नाही, कारण आपल्याला माहिती आहे जे काही तांत्रिक मांत्रिक जे काही मंत्र किंवा तांत्रिक उपचार जे काही आपण करतो, उपाय करतो, त्यामध्ये काळा पेन हा वर्ज्य असतो. त्याचप्रमाणे लॉ ऑफ अट्रॅक्शनचा जे उपाय आपण करतो तेही उपाय करताना शक्यतो ब्लू किंवा ग्रीन किंवा नसेलच तर रेड पेन वापरा, पण काळा पेन चुकूनही वापरायचा नाही. तर अतिशय साधी सोपी माहिती तुमच्यापर्यंत घेऊन आले. सर्वात महत्त्वाचं सांगायचं राहिलं, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. झालेली सेवा स्वामींच्या रुजू. श्री Swami समर्थ. जय जय Swami समर्थ. श्री Swami समर्थ महाराज की जय.